अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. स्वामींचे भक्त स्वामींच्या नित्यसेवा करताना तारक मंत्राचे पठण करतात. तसेच आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी देखील तारक मंत्राचे अनुष्ठान केले जाते. पण आपल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचे कोणतेच अनुभव येत नाहीत. तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे आणि तितकाच सोपा देखील आहे. तो म्हणल्यामुळे आपल्याला संकटातून बचाव होतो. स्वामी स्वतः ते संकट आपल्यावरून तारून नेतात. हा मंत्र म्हणण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. तारक मंत्र घरात म्हटल्यास घरातील वातावरण देखील प्रसन्न राहते आणि आपल्या अडून राहिलेल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. असा हा प्रभावी मंत्र आहे. स्वामींचा तारक मंत्र म्हणताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नित्यसेवामध्ये संकल्प करण्याची गरज नसते, पण आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला संकल्प सोडावा लागतो. संकल्प सोडताना आपण तो कोणत्या कामासाठी सोडणार आहोत, किती वेळा तारक मंत्र पठण करणार आहोत आणि आपली इच्छा कोणती आहे हे बोलावे. अनुष्ठान करताना आसनावर बसावं. काही लोकांना तसेच वयोवृद्ध लोकांना तब्येतीमुळे जास्त वेळ मांडी घालून बसणं शक्य नसतं. त्यांनी खुर्चीवर आसन घेऊन बसावे. तारक मंत्र शक्यतो 11 वेळा 21 वेळा म्हणावा. पण तुम्ही नित्यसेवा करत असाल आणि तारक मंत्र म्हणत असाल तर 1 वेळा 3 वेळा म्हणला तरी देखील चालू शकतो. तारक मंत्र म्हणताना स्पष्ट उच्चार करावा. तसेच पटपट बोलू नये, अतिघाई करू नये, एकांत चित्ताने पठण करावा. यामुळे तुमचं इच्छित कार्य लवकरच पूर्ण होईल. तारक मंत्राचे छोटे पुस्तक मिळते किंवा तुम्ही गुगलवर देखील वाचू शकता. तारक मंत्र अत्यंत सोपा व कमी वेळात होणार आहे. तारक मंत्र स्वतःला ऐकू जाईल असे स्पष्ट म्हणावा. तारक तीर्थ बनवण्यासाठी एका पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये पिण्याचं पाणी घेऊन बसावे. अगरबत्ती लावावी आणि आपण घेतलेल्या पेल्यावर आपला उजवा हात ठेवून तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्र पूर्ण होईपर्यंत पेल्यावरून हात काढू नये. तसेच हा संकल्प सुरू आहे तोपर्यंत घरामध्ये मांसाहार शिजवू नये, खाऊ नये. तसेच परान्न देखील खाऊ नये, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये. यामुळे देखील घराला दोष लागतो. तसेच सूतक असेल आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल त्या काळात देखील तारक मंत्राचे पठण करू नये. तुम्ही अशा पद्धतीने तुमचा संकल्प केला आणि चुका टाळल्या तर तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.